नम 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 नम
काय बाळा ते?
अजून तीन अजून तीन
मिल्क.
तीन तीन हिबन अशी तीन
मिल्क.
दोन तीन अजून तीन
दूध.
काय?
दोन दोन
दूध.
दूध.
किती
मी नाही पित, तूच पी. तू पी. हा.
दोन तीन अजून किती आहे?
हम्म? केक.
किती आहे? किती आहे?
Tomato sauce.
आणि अजून तीन नम नम दोन तीन अजून तीन
हा. काय?
Tomato sauce, tomato sauce.
Sir.
दोन देतो टेबल टेबल आई आहे.
काय? केक आहे, केक.
आहे या
हा, पेस्ट्री.
दादी.
तू खा, तू खा, तू खा, मला नको, गोड आहे.
नम नम नम
खा तू, खा.
नम नम.
आणि मला केकची पेस्ट्री खाऊ वाटले.
हाताने खातो बाळा. गार्डन कुठे? गार्डन. दीदी, गार्डन लाव ग त्याला.
मी कसं लावू?
काय ग माझ्या सोन्याला? थांबा, मी गार्डन लावते. हे बघ गार्डन. त्याच्यात काय काय दाखव गार्डन मध्ये.
Into park, into park,
तुला तुला तुला
कुठे झुला?
into circle.
तुला तुला
हा, सिसो. अजून काय काय आहे बाळा त्यात?
हाजी
हत्ती. अजून
दादी हम्म मामी.
काय अजून? पाणी. अजून?
माऊ.
माव आहे. मच्छी आहे, मच्छी.
अरे, बुक काय करतोय?
अजून काय बाळा त्यात?
झुला कार्टून हे तुटपुन तुटा
घसरगुंडी, झोका, सीसॉ, पाणी, fish, in the park, in the circle.
he हाती सीताया सीताया सीताया
काय?
Good good
हा हा
सीताया माना
good manner.
हा.
बनाना.
पाण्यात जायचं आपण?
हम्म.
कशाला?
आई, चल ना परत वॉटर किंगडमला आजीकडे गेल्यावर.